सुंदर आयुष्य मिळालं, त्या देवावरती प्रेम करायला शिका. संसार करायचाच आहे, केलेली हातात आलेली कामं कुणालाही सोडायची नाहीत महाराज, ठीक आहे ना. प्रपंच करायचा आहे, वाढवायचा आहे, सुंदर बनायचंय, सुंदर छान आयुष्य जगायचंय. एक फ्लॅट घेतला, दुसरा घ्यायचा आहे, एक गाडी घेतली, दुसरी घ्या, तिसरी घ्या, काय घ्यायचे ते घ्या, कितीही मोठे व्हा महाराज, फक्त ईश्वराला विसरू नका. एवढीच एक साधू संतांची मागणी आणि ती मागणी तुम्हाला पूर्ण करायची. कर्म करत असताना फक्त नाम विसरू नका, चित्तामध्ये राम नाम ठेवा आणि अगदीच देवताळे बनून नुसते देव देवरुस पण करतही बसू नका. असं मी सांगत नाही, शास्त्र सांगतं. हा महाराज तो महाराज, ह्याला सोडला ह्याला धरला, त्याचं नाही पटलं, हा जेलमध्ये गेला, त्याचं असं झालं, ह्याचं असं झालं. आम्ही नुसते महाराज मंडळी बदलत राहिलो. परिणाम असा झाला, आमचं जीवन सुधारायचं होतं ते न सुधारता आम्ही जागेवरच राहिलो, फक्त माप काढण्यातच आमचं आयुष्य निघून गेलं. परिणाम असा, तुकोबारायांनी साधू संतांनी सांगावं, सद्गुरू असा करावा ना महाराज की आमच्या जीवनाचा उद्धार करणारा असावा. आणि सद्गुरू कुणाचाही उद्धार करत नाहीत. बाकीचे आता मी पुढे महत्वाचं वाक्य सांगते, सद्गुरू कुणाचाही उद्धार करत नाही, आपला उद्धार आपल्यालाच करावा लागतो. का? एकदा रामनाम आपल्या जीवनामध्ये आलं तर ते वाढवण्याचं काम आपल्या स्वतःच आहे. आपल्या दैनंदिन जीवनामधील एक 15 मिनिट वेळ आपण देवाला दिला पाहिजे महाराज, ठीक आहे ना. आपल्याला देव हाताला धरून मोडून आणून तिथं बसवू शकत नाही. आपल्या मनाने आपण गेलो पाहिजे, देवपूजा झाली पाहिजे, नामस्मरण झालं पाहिजे आणि घेतलेलं ते 15 मिनिटाचं नामात अख्खा दिवस सुंदर घालवला पाहिजे. एवढं तरी किमान आपण करू शकतो महाराज, ठीक आहे ना. अगदी आम्ही सांगत नाही की तुम्ही समाधी लावा, ध्यान लावा, जपमाळ करत बसा, ठीक आहे. जे करताय ना ते फक्त हृदयापासून करा. म्हणून साधू संत सांगता, सद्गुरू काय करतो, सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय, सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय, सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय, वाचोनी सापडे ना सोय. धरावे ते पाय आधी आधी, धरावे ते पाय आधी आधी, धरावे ते पाय आधी आधी, धरावे ते पाय आधी आधी. सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय.
म्हणून सद्गुरू आयुष्यामध्ये करायचे, वाट दाखवणारा तो आहे. आपल्याला वाट मिळाली, आता कसं चालायचं हे महाराज त्या भक्ताच्या आणि साधकाच्या वरती अवलंबून आहे. म्हणून पुन्हा एकदा सांगावंसं वाटतं, आयुष्यामध्ये रामनाम असावं. काका सुद्धा मैबापो आपल्या उत्तरार्धामध्ये सुंदर असा रामनामाचा जप एका वहीमध्ये लिहित होते. त्यांना पुस्तक वाचण्याचा खूप छंद होता, ग्रंथही वाचन करत होते. कारण माईबाप पेशाने ते शिक्षक होते, त्यामुळे शिक्षण हे वायाला जाणार नाही. गुरु हा जीवनामध्ये असा असतो ना महाराज, गुरु हा जीवनामध्ये असा असतो की महाराज त्याच्या समोर दगड जरी आणून ठेवला तर त्या दगडातनं सुद्धा सुंदर मूर्ती कशी घडेल याचाच विचार तो रात्रंदिवस करत असतो. आणि जो तो विचार करत नसतो तो महाराज गुरुच नसतो. कारण आपल्या विद्यार्थ्याचा, आपल्या माईबापू शिष्याचा उद्धार व्हावा ही तळमळ माईबापू त्या गुरुची असते. आणि ते जीवन महाराज आमच्या काकांनी जगलं. त्यामुळे शिक्षण म्हणून जीवन जगत असताना त्यांचे मित्रमंडळी आज इथं उपस्थित आहेत. अनेक विद्यार्थी महाराज त्यांच्या हातातून शिकून गेले असतील, ठीक आहे ना. आज त्यांचे विद्यार्थी काही इंजिनियर असतील, काही डॉक्टर असतील, काही माईबाप वेगवेगळ्या खात्यामध्ये कार्यरत असतील. परंतु ती मुलं ज्यावेळी अचानक समोर येतात त्यावेळी अचानक हात जोडले जातात, सर नमस्कार, तुम्ही मला ओळखलं का? मी इयत्ता 8वीचा तुमचा विद्यार्थी. महाराज शिक्षकांच्या लक्षात नसतं, परंतु विद्यार्थ्यांच्या लक्षात असतं की आम्हाला हे शिक्षक या या विषयाकरता शिकवायला होते, माझी ही चूक झाली होती म्हणून सरांनी खोलीत घेऊन मला मार मार मारला होता. हे मारलेलं लक्षात राहिलं, परंतु आज मी इंजिनियर पर्यंत पोहोचण्याकरता तो मार सुद्धा महत्वाचा होता. कारण त्या माराशिवाय हा विद्यार्थी पुढे व्यवस्थित गेला नसता. मार खाल्ला परंतु आयुष्यात सुधारला. असं जीवन असतं शिक्षकाचं. म्हणून महाराज त्यांच्याबद्दल काय सांगावं, काय सांगावं? कारण एक साधक आपल्या गुरुला सांगून जातो, आम्ही हिंडलो ज्याच्यासाठी ते आले माझ्यासाठी, आम्ही हिंडलो ज्याच्यासाठी ते आले माझ्यासाठी, सोबत माझ्या अशी राहते जशी हो सावली, गुरु माऊली माझ्या गुरु माऊली, गुरु माऊली माझ्या गुरु माऊली, गुरु माऊली माझ्या गुरु माऊली, गुरु माऊली माझ्या गुरु माऊली. मनाच्या मंदिरात आहे गुरुमूर्ती, सकाळ संध्याकाळ करू त्यांची आरती. पावला ही मला देव पावला की देवी पावली, पावला ही मला देव पावला की देवी पावली. गुरु माऊली माझी गुरु माऊली, गुरु माऊली माझी गुरु माऊली, गुरु माऊली माझी गुरु माऊली, गुरु माऊली.
हे महाराज आहे का गुरुचं स्थान, ठीक आहे ना? आम्ही प्रत्येक वेळी सांगतो आमचे गुरुजन वर्ग असे आहे, ठीक आहे ना? आणि आज प्रत्येक कार्याला महाराज पहिल्यांदा गुरुला नमस्कार केला जातो आणि मग पुढे ते कार्य सुरू होत असतं. आम्ही साधं भाषण करायला गेलो तर आमची सुरुवात गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. आम्ही त्यांना आधी वंदन करतो आणि मग आमचं कार्य करतो, ठीक आहे ना? पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी बालमित्रांनो, आम्ही चौथी पाचवी मध्ये ज्यावेळी भाषण करायचं तेव्हा आमच्या भाषणाची सुरुवात याच वाक्यानं असायची, आधी गुरुला नमन आणि मग मात्र आम्ही पुढं बोलत राहायचो महाराज, ठीक आहे ना? त्यावेळी आमचा साधक वर्ग, आमचा भक्त वर्ग सुद्धा म्हणतो पांडुरंगाच्या नामाची शाळा भरते ना, तिथं आमचा पांडुरंग नावाचा शिक्षक असतो, ठीक आहे ना? हे वारकरी आमच्या शाळेमध्ये बसलेले आहेत आणि साक्षात साधू संत गुरुरूपी आम्हाला शिकवतायत. म्हणून पुन्हा पुन्हा सांगावं असं वाटतं, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली,
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
शाळा शिकताना तहान भूक हरली, शाळा शिकताना तहान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तहान भूक हरली,
शाळा शिकताना तहान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
विठ्ठल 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 विठ्ठल.
स्मरणाचा आधार घ्या, नामाने जीवन जगा. आयुष्यात फक्त विठ्ठल नाम मुखामध्ये येऊ द्या. महाराज, तुमच्या जीवनाचा उद्धार करायचा का आयुष्याचं काय करायचं हे देव बघेल, तो सद्गुरू बघेल. म्हणून सुंदर आयुष्य जगा. हेच आयुष्य घडवण्याकरता साधू संतांनी या जगाचा कळवळा व्यक्त करावा आणि याच जगाच्या उद्धाराकरता माझे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, साधू संत आले कशा करता? अभंगाचं द्वितीय चरण.
अवतार तुम्हा धराया,
वा, एकदा जोरदार टाळ्या वाजवा बसलेले.
साधू संतांनी सांगावं आमचा अवतार याच्याकरता आहे, जगाचा उद्धार व्हावा, जगाचं जड मुडाचं कल्याण व्हावं. ठीक आहे ना महाराज? अहो साधू संतांनी दोन पायाच्या माणसाचा या देहाचा उद्धार करणं ही वेगळी गोष्ट आहे. साधू साधू संतांच्या संगतीमध्ये गेलो तरी महाराज आपल्या जीवनाचा उद्धार आहे, हे मी सांगत नाही, शास्त्र सांगतं महाराज. ठीक आहे ना? धन्य आजी दिन संत दर्शनाचा. काय सांगा मग, साधू संतांचं दर्शन झालं, जीवन कृतार्थ झालं महाराज. हा एका भक्ताचा भाव आहे. साधा महाराज रेड्यामुखी वेद बोलवण्याचं काम म्हणजे ज्ञानोबारायांनी केलं. ठीक आहे ना? आता ते काय मानव प्राणी होतं का महाराज? परंतु या समाजानं ज्ञानोबारायांची काहीतरी खिल्ली उडवल्यासारखा तो प्रसंग होता, प्रत्येकांना ज्ञात आहे. कारण समाजाला जोपर्यंत चमत्कार दाखवला जात नाही तोपर्यंत समाज सुद्धा आमच्या साधू संतांना साधू भगवंत मानायला तयार होत नाही. जिथं चमत्कार तिथं नमस्कार, ही आमच्या समाजाची रीत आहे महाराज. म्हणून ज्ञानोबारायांना सुद्धा अशा मूक प्राण्याच्या मुखातून सुद्धा वेद बोलवावे लागले महाराज. झाला ना त्या वेदमुखी बोललेल्या रेड्याचा उद्धार. आज तुम्ही जर त्या गावामध्ये गेला जिथं त्या रेड्याची महाराज त्या महिषामुखाची समाधी आहे, तिथं आज आम्ही व्यक्ती गेल्यानंतर पुण्यतिथीला वर्षश्राद्धाला कीर्तन ठेवतो, ही वेगळी गोष्ट आहे. आज बड्डेला वर्षश्राद्धाला सगळ्याला कीर्तन आहे, परंतु त्या उद्धार झालेल्या वेद महिषाच्या तिथं तुम्ही गेला तर आज त्या गावामध्ये महाराज 7 दिवसाचा सप्ताह केला जातो. कारण काय? फक्त ज्ञानोबारायांच्या माध्यमानं त्याचा उद्धार झाला म्हणून आज तिथं 7 दिवस सुंदर कीर्तन भजन सगळं सुरू असतं महाराज. ठीक आहे ना? आज आम्हाला जीवन जगत असताना नामस्मरण घ्यावं याची जाणीव होत नाही. मग जर गेलेले जडमूड जीव असतील त्यांच्या करता जर नामस्मरण तिथं होत असेल तर आम्ही जिवंत प्राणी गेल्यावर आमच्या वर्षश्राद्धाला कीर्तन आणि नामस्मरण का होऊ नये, हे प्रश्नचिन्ह आहे महाराज. ठीक आहे ना? म्हणून पुन्हा मी माझ्या मूळ मुद्द्यावरती येते. कीर्तन भजन त्याच्याच वर्षश्राद्धाला होणार ज्याची पुढची पिढी व्यवस्थित आहे, आदर करणारी आहे, सेवा करणारी आहे आणि आपल्या व्यक्तीबद्दल प्रेम जिव्हाळा व्यक्त करणारी आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. महाराज एवढंच नाही, अजून कोणाकोणाचा उद्धार झाला? छोटीशी 4 वर्षाची मुक्ताबाई, हिनं सुंदर चांगदेवाला सुंदर उपदेश करावा. मायबाप हो, चांगदेव महाराजांनी सुद्धा मुक्ताबाईला गुरु करून घ्यावं. परत आपण आपल्या गुरुवरती आलो. गुरु हा वयाने लहान आहे का मोठा आहे याच्याकडे बघायचं नाही, त्याचं ज्ञान काय आहे, त्याची उंची काय हे मात्र बघणं गरजेचं आहे महाराज. ठीक आहे ना? मुक्ताईला गुरु करावं, परंतु हा चांगदेव महाराज महाराज ज्ञानोबारायांना भेटायला येतो हे सांगायला एक जण आला. अहो महाराज, अहो महाराज, ते चांगदेव महाराज वाघावरती बसून तुम्हाला भेटण्याकरता येत आहेत. 4 वर्षाची चिमुरडी मुक्ताबाई तिथं होती. ही चारी भावंड एका भिंतीवरती बसलेली होती महाराज. ठीक आहे ना? आजही तुम्ही आळंदीला गेला ना तर तुम्हाला ते सगळं चित्र तिथं बघायला मिळेल. ठीक आहे ना? ही चारी भावंड त्या भिंतीवरती बसलेली होती. मुक्ताबाई म्हणते, अरे यात काय नवल आहे, तो चांगदेव तर जिवंत असलेल्या वाघावरती बसून येतोय माझा भाऊ, आम्ही ज्या बसलेल्या निर्जीव भिंत आहे ना, त्या भिंतीला सुद्धा चालवू शकतो महाराज, ठीक आहे ना. ज्ञानोबरायांनी फक्त भिंतीवरती हात ठेवावा, तिला उपदेश करावा आणि प्रेमानं सांगावं चल पुढं. महाराज बघता काय माझ्या तोंडाकडं? आज आम्ही पेट्रोल टाकून फोर व्हीलर टू व्हीलर मध्ये कीर्तनाला आलोय. ज्ञानोबाराय चांगदेवरावांच्या भेटीला मायबाप होत्या भिंतीवरून गेले होते. आहे का इथं कुणाकडे ताकद? आम्हाला साधा पायात असलेला दगड पायानं पुढे जात नाही हो. का ताकद नाही? साधी बादली बाथरूम मधनं बाहेर न्यायचं म्हणलं तरी बादली उचलत नाही. मोठ्या माणसाला हाक मारावी लागते, आई तेवढी बादली बाहेर नेऊ दे. असं आमचं जीवन आहे महाराज. त्यामुळे जर जड जीवांचा उद्धार करण्याकरता साधू संत इथे येत आहे तर महाराज आम्ही आमचं जीवन का सुंदर जगू नये याचा प्रत्येकाने विचार करावा. आणि जाता जाता मी सांगून जाते, कीर्तनामध्ये कितीही ज्ञान ओतलं तर काही उपयोग नाही. शेवटी समाजाला जे करायचे तेच समाज करतो. समाज म्हणजे दुसरं तिसरं कुणी नाही, समाज म्हणजे आपणच आहोत. त्यामुळे ज्याला आतून वाटतंय की आपण सुधारलं पाहिजे, आपण चुकीचं वागतोय, ते मायबाप परमार्थिक जीवन करून आपलं आयुष्य फक्त सत्कारणी लावलं पाहिजे. हे ज्याला कळतं ना महाराज, त्याला कीर्तन करणं 2-2 तास बडबड करायची सुद्धा गरज नाही. ते माणूस उठलं मध्येच म्हणेल, ए बाबा बंद कर तुझं बडबड बडबड करणं. का? कारण जेवढं सुधारायचं तेवढं आम्ही सुधारलोय. आणखी कुणाला उपदेश करतो? आमचा उपदेश सुद्धा महाराज फोल ठरतो. कधी? जो मनुष्य सुधारला, ज्याचं आयुष्य सत्कारणी लागलं, ज्यानं सुंदर आयुष्य जगलं, म्हणून महाराज त्याच्या आयुष्यामध्ये भक्ती भाव आणि धर्म या गोष्टींचा समावेश होतो. त्यावेळी महाराज तोही मनुष्य परमार्थाला लागतो आणि त्याच्या जोडीला चार लोक आणखी परमार्थ कशी करतील ना मायबापा, हा भाव त्याच्या हृदयामध्ये येतो. त्यामुळे कीर्तनाला येताना आम्ही आमचा एकट्याचा स्वार्थ बघितला, पटकन आवरलं केलं आणि एकटं कीर्तनात येऊन बसलो. पण त्या व्यक्तीच्या मनात जर असा भाव आला की नाही नाही आपल्या शेजारच्या सुवर्णताईला पण कीर्तन आवडतं, बरं निरोप देते बाई कीर्तन कुणाचं का असेना, चल बाई कीर्तन आहे जाऊ आपण कीर्तन ऐकून माघारी येऊ. महाराज आपल्या बरोबर आपण शेजारणीचं सुद्धा भलं करून दिलं पाहिजे की नाही महाराज? जसं पंढरपूरला जाताना एकटीला जायला बरं वाटत नाही का? एकटीला जायचं म्हणलं की करमत नाही, मग 4-5 मैत्रिणी गोळा करायच्या आणि म्हणायचं जाऊ यंदा पंढरीला. कशाला? या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं गा मला पंढरीला, मला पंढरीला, मला पंढरीला, मला पंढरीला. या या शेजारणीनं बरं नाही केलं गा मला पंढरीला, तिला पंढरीला, तिला पंढरीला.
वा. सुंदर असं जीवन आहे महाराज, आपण एकटं नाही. आज सुंदर आणखीन एक दिवस असा आहे, आज काकांचं वर्ष श्राद्ध आहे आणि आपले माननीय आमदार साहेब, ठीक आहे ना, आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवस आहे ना का जन्मदिवस आहे? तुम्ही काय म्हणता खटावकर? आणि महत्वाचं म्हणजे ते आपलं माणूस आहे, ठीक आहे ना. आणि त्यांनी सुद्धा कार्य एवढं सुंदर केलं ना महाराज, आपल्या खटाव तालुक्याचा विकास आहे, कोरेगाव तालुक्याचा विकास आहे, सातारा जिल्ह्याचा विकास आहे. खूप सुंदर कार्य करणारं ते व्यक्तिमत्व आहे. मला त्यांचा उदो उदो करायचा नाहीये, परंतु मला एक सांगायचंय, जो जगाकरता काम करतो, जो स्वतः करता जगतो, तो महाराज स्वतः करता जगून निघून जातो, ठीक आहे ना. ते कार्य आपल्या एकट्यापुरतं झालं, परंतु आपल्या बरोबर आणखी चार जणांचं जीवन कसं सुखी होईल, त्याला कसा आनंद मिळेल, हा विचार ज्याच्या अंतकरणात येतो ना महाराज, अहो त्यालाच खरा साधू संत म्हणतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कारण काय आहे ना, आमच्या दारात आम्ही बोर मारतो, आमच्या स्वतःपुरती बोर घेतो, परंतु ती बोर घेतली, सुंदर पाणी आहे, पांडुरंगाच्या कृपेनं वर्षभर पाणी चालू राहते, 2-2 3-3 तास म्हणलं तरी बोरला पाणी आहे. परंतु शेजाऱ्याच्यात महाराज एखाद्या दिवशी पाण्याचा तुटवडा असतो, त्याला पाण्याची गरज असते. सहज म्हणतो, ताई एखादा हांडा भरून देता का? ती ताई जर म्हणली, ए माझ्या दारात उभं राहायचं नाही, काय गरज चालली, मी पैसे घातले, मी बोरला एवढा खर्च केला, पाणी माझ्या दारात, बोर माझी, हिला का पाणी देऊ? ह्याला आम्ही नमस्कार करायला जाऊ का महाराज? नाही. बोर घेतली, परंतु वेळेला आम्ही शेजारच्याला सुद्धा मदत केली. आज चार लोक महाराज त्याचं पाणी पिऊन जरी गेली तर त्यांचे आशीर्वाद तुम्हाला लागणार आहे, ठीक आहे ना. त्यामुळे जीवन जगताना आशीर्वाद घ्यायला शिका, त्याचं पुण्य घ्यायला शिका, कारण हीच पुण्याची शिदोरी महाराज तुमचं जीवन सुंदर बनवेल. अशा व्यक्तीच्या आयुष्यात काही कमी पडत नाही. ते आमदारच काय, उद्या खासदार नव्हे मुख्यमंत्रीच्या पदावर सुद्धा जाऊन बसतील. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सांगण्याचं तात्पर्य असं, सुंदर आयुष्य जगायचंय आणि भक्ती भाव धर्म आपल्या जीवनामध्ये यावा आणि याच्यामध्ये वाढ व्हावी, याच्याकरता आम्ही सुंदर जीवन जगावं का? कारण एक वेळ करी ज्यावेळी हा जीव पृथ्वी तलावर येतो गर्भामध्ये महाराज, आम्ही भगवंताला वचन दिलेलं असतं, देवा नाही, बस अखंड तुझं नामस्मरण मुखामध्ये राहील.